नमस्कार मंडळी, आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी रिमझिम पावसाच्या सरीमध्ये क्रिशामी टीमची शिवार फेरी पोहोचली आहे अकोला जिल्ह्यातील बार्शीटाकळी तालुक्यातील चोहड या गावामधील माननीय राजू आनंदा इंगळे यांच्या हळदी प्लॉटवर.
काका नमस्कार. संपूर्ण कृषामीची टीम तुमच्या शेतीमध्ये हजर झालेली आहे आणि तुमच्या या हळदीच्या प्लॉटमध्ये तुम्ही प्रशांत आगरकर सर यांच्याकडून बरेचसे प्रोडक्ट आपले वापरले आहेत. तर सर्वात प्रथम तुम्ही आपलं नाव आणि संपूर्ण पत्ता आम्हाला सांगा. तुमचं संपूर्ण नाव काय आणि तुम्ही कुठं राहता याबद्दल आम्हाला तुम्ही सांगा, तुमचं नाव आणि पत्ता.
माझं नाव राजीव आनंदा इंगळे, राहणार चोहगाव.
तालुका?
तालुका बार्शी टाकळी, जिल्हा अकोला.
बरं. काका, आपण हा जो हळदीचा प्लॉट आहे याची लागवड किती दिवस झाले केलेली आहे?
याची लागवण झाली बुवा याला समजा 64 दिवस झाले.
64 दिवस पूर्ण झाले. बरं, आजूबाजूच्या परिसरामध्ये किती हळद आहे आपल्याकडे?
भरपूर हळद आहे.
भरपूर आहे. त्याच्यामध्ये आपल्या हळदीमध्ये जर तुम्हाला जर काही सांगायचं झालं तर आपल्यामध्ये काय फरक आहे असा बाकीच्या हळदीमध्ये आणि तुमच्या हळदीमध्ये काय फरक आहे?
आपल्या हळदीची जराशी क्वालिटी चांगली वाटते.
चांगली वाटते. आपण तुम्ही या हळदीमध्ये कोणते कोणते फवारे आतापर्यंत आणि कोणते कोणते खतं वापरली आहेत?
खतं आता हे तुमच्या साहेबांना खत दिले ते दोन बॅग.
सरांनी जे खत दिलं ते तुम्ही वापरलेलं आहे आणि बाकी सुद्धा काहीतरी आणखी वापरलं आहे.
हो, ते बाकीचे वापरले.
बरं, तर याच्यामध्ये तुमचा जो आधी प्लॉट होता खत वापरण्याच्या आधी, तुमच्याकडे जी बॅग आहे आता, याच्या आधी जो प्लॉट होता तुमचा हा कसा होता आणि खत वापरल्यावर कसा निर्माण झाला, म्हणजे कसा तयार झाला?
अगोदर अशी हळद अशी पिवळी वाटे.
बरं.
आता नंतर हे खत दिल्याच्या नंतर ते क्वालिटी आली ती.
बरं, आता ही जी आपली बॅग आहे सॉईल बुस्टरची, ते ग्रॅन्युअलची 10 किलोची बॅग आहे, जी आपण हळदीमध्ये वापरल्यानंतर तुम्हाला हळदीचे जे रिझल्ट आहेत ते समाधानकारक भेटले.
हो.
म्हणजे तुमची हळद चांगल्या पद्धतीने डेव्हलप झाली.
पद्धतशीर.
आगरकर सरांनी तुम्हाला जे जे प्रोडक्ट दिले ते एकदम तुम्ही समाधानी आहात, म्हणजे व्यवस्थित आहे.
हो, पद्धतशीर.
तुम्ही शेतकऱ्यांना थोडंसं सांगा की या या खताचे तुम्हाला काय काय फायदे होऊ शकतात, थोडं तुम्ही सांगू शकाल का?
आणि या खतापासून मग हळदीची क्वालिटी चांगली आहे, चांगली एक नंबर क्वालिटी आहे ती दिसू राहिली.
म्हणजे तुम्ही जर वापरलं तर तुम्ही याच्यापासून समाधानकारी आहात?
हो, समाधान.
100% रिझल्ट आहेत.
पिकत क्वालिटी चांगली
चांगली वाटून राहिली.